मंडळी नमस्कार, आपले स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. एस टी कर्मचाऱ्यांची सातशे कोटी रुपयांची पी एफ रक्कम गेल्या दहा महिन्यापासून थकीत आहे. एस टी महामंडळातील कर्मचारी अधिकारी यांच्या पगारातून कपात केलेली सातशे कोटी रुपयांची रक्कम पी एफ ट्रस्टकडे एस टीने भरली नसल्याने पी एफची ॲडव्हान्स मागणी करणाऱ्या तीन हजार एस टी कर्मचाऱ्यांना जुलैपासून रक्कमच मिळाली नाही. गेली अनेक महिने सरकारकडून येणारी सवलत मूल्य प्रतिपूर्ती रक्कम अपुरी येत असल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारातून कपात केलेली पी एफ रक्कम ट्रस्टकडे जमा केली जात नाही. साहजिकच कर्मचाऱ्यांना त्यामुळे आर्थिक झळ सोसावी लागत आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या पी एफ आणि ग्रॅच्युइटी अशी दोन स्वतंत्र ट्रस्ट असून सत्याऐंशी हजार एस टी कर्मचारी व अधिकारी यांचा भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पी एफचा अंदाजे सातशे कोटी रुपये व ग्रॅज्युएटीचे अंदाजे एक हजार कोटी रुपये इतकी रक्कम अशी मिळून अंदाजे सतराशे कोटी रुपयांची रक्कम गेली दहा महिने एस टीने दोन्ही ट्रस्टकडे भरणा केलेली नाही. आपलीच रक्कम आपल्याला मिळत नसल्याने एस टी कर्मचारी आर्थिक विवंचनेत सापडले असून स्वतःचे आजारपण किंवा कुटुंबियांचे आजारपण, मुलामुलींचे लग्न, शाळा कॉलेजेसची फीस भरण्यासाठी सुद्धा हे पैसे वेळेवर मिळत नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे एस टी कर्मचारी सरकार आणि प्रशासन यांच्यावर नाराज आहे. मित्रांनो, जेव्हा आपलाच घामाचा पैसा आपल्याला मिळत नाही तेव्हा काय करायचं असा प्रश्न निर्माण होतो. या व्हिडिओ मार्फत आम्ही मुख्यमंत्री आणि एस टी प्रशासनाला विनंती करतो की एस टी कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांना तात्काळ फंड उपलब्ध करून द्यावा. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्कीच कळवा. तोपर्यंत पाहत राहा एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.